नमस्कार, आपण बघू शकता की 2024च्या पहिल्या महापुराला सायखेडकर, चांदोरीकर आणि गोदाकाठवाले सामोरे जात आहे. अनेक वर्षापासून पावसापासून प्रलंबित असलेले क्षेत्र गेल्या 2 महिन्यापासून सायखेडा आणि परिसरामध्ये बिलकुलही पाऊस नव्हता, परंतु गेल्या 24 तासापासून अत्यंत सततधार पावसाला सुरुवात झाल्यामुळे आपण बघू शकता की गोदावरी नदीला या ठिकाणी महापुराचं रूप प्राप्त झालेलं आहे. अनेक पाणवेली या ठिकाणी होत्या. पानवेलीमुळं नदीचं खालचं पाणी दिसत नव्हतं, परंतु जेसीबीच्या साहाय्याने 2 दिवसापूर्वीच पानवेली काढल्यामुळं या ठिकाणी पुराचं पाणी आपण बघू शकतो. तरीसुद्धा गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग केल्यामुळे या ठिकाणी भरपूर पानवेली या ठिकाणी झालेल्या आहेत. गेल्या 24 तासामध्ये अजूनही पुढील 24 तासामध्ये ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिला असल्यामुळे नागरिकांना सावधानतेचा इशारा या हवामान खात्यानं गोदाघाट वासियांना दिलेला आहे. इकडे आपण बघू शकता का गोदेचं पात्र हे किती विस्तीर्ण आणि मोठं होत चाललेलं आहे. या ठिकाणी वाहतूक जी पुलावरती सुरू आहे इकडे, आणि या पुलावरती अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. खड्डे पडल्यामुळे पुलावरती पाणी साचल्यामुळं वाहन चालवताना अतिशय कसरत करावी लागत आहे. त्यामुळे वाहन चालक अतिशय त्रस्त झालेले आहेत. त्यांचं म्हणणं एकच आहे की या ठिकाणी PW खात्याने तात्पुरती डागडुजी का होईना, मुरुम का होईना टाकून या ठिकाणी वाहन कसे व्यवस्थित चालू शकतील याबद्दल आपण हे करावं. तुला या गोदाकाठच्या वासियांना अनेक वर्षापासून पूर पाण्यापासून वंचित होते. यावेळेस गोदामाईला आलेल्या पुरामुळं सायखेड्यातील अनेक ग्रामस्थ या ठिकाणी पूर पाण्याचा आनंद लुटण्यासाठी येत आहे. परंतु या ठिकाणी आपण बघितलं की सेल्फी करत असताना अनेक जणांना आपल्याला स्वतःचा जीव गमावा लागलेला आहे. त्यासाठी सायखेडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, स्थानिक ग्रामपालिकेचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, या सर्वांनी या ठिकाणी सेल्फी काढण्यापासून तरुण तरुणींना आणि ग्रामस्थांनी रोखलेलं आहे. आपण इकडे बघू शकता की आमच्या सायखेडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी, आपण या ठिकाणी बघू शकता की आमच्या सायखेडा पोलीस स्टेशनच्या सर्व महिला कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तासाठी हजर आहेत. गोदाकाठला आलेला पूर बघण्यासाठी अनेक ग्रामस्थ या ठिकाणी गर्दी करत असतात, सेल्फी काढत असतात, परंतु यामुळे कोणाला जीव गमवावा लागू नये यासाठी आमच्या या महिला कर्मचारी या ठिकाणी 24 तास अहोरात्र या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित आहे. आपण काय सांगू शकाल या पुराबाबत, काय अडचणी वगैरे? इकडे बोला.
आम्ही पुराबाबत असं सूचना देऊ शकतो की आपण जे काही सेल्फी घेतात किंवा दुर्लक्ष, आपल्या ज्या मोबाईल सेल्फी घेताना दुर्लक्ष होतं, त्यामुळे आपण जीव सुद्धा गमावू शकतो. त्यापासून सावध राहावे आणि ट्रॉफिकला अडचण होणार नाही याची काळजी घ्यावी.
अनेक पूर पाहण्यासाठी अनेक शौकीन या ठिकाणी आलेले आहेत, परंतु प्रशासनाने यावेळेला सुंदर असं नियोजन केल्यामुळं सेल्फी.